पंढरपूर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेचा मोर्चा. पंढरपूर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट शिवसेना पंढरपूर शहर यांच्या वतीने झालेल्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. यात पंढरपूर शहरामधील शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेना कोणाची हा जो निर्णय दिला त्या निर्णयाबद्दल छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट सर्व शिवसैनिकांनी मोर्चेमध्ये सहभाग घेतला होता. पंढरपूर प्रतिनिधी श्रीकृष्ण जाधव, सोलापूर.
महाराष्ट्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना, संविधान जिवंत ठेवलंय का नाही हा आता सर्वात मोठा प्रश्न उद्भवलेला आहे. लोकशाहीची दिवसाढवळा हत्या करण्याचं काम या भारतीय जनता पार्टीच्या दलाल अशा विधानसभा अध्यक्षांनी काल केलेलं आहे. महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं एक कलंकित म्हणलं तर विधानसभा अध्यक्ष काल मिळाले असं म्हटलं तर यात वावगं ठरणार नाही. न्यायाची अपेक्षा ज्या माणसाकडून असते त्या माणसानं अन्यायाची परिसीमा गाठली असं म्हणावं लागेल. खऱ्या अर्थानं आम्हाला अपेक्षाच नव्हती विधानसभा अध्यक्षांकडून. विधानसभा अध्यक्ष हे राज्याचे नसून एका पक्षाचे दलाल आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेले आहे. आम्ही आता जनतेच्या न्यायालयात जाऊन या लोकांना मातीमोल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आता हा सर्व शिवसैनिकांचा इथं निर्धार आहे.
आवाज कुणाचा? निकाल दिला गेला. खरं तर काल महाराष्ट्रातल्या जनतेच्या दृष्टीनं, आमच्या शिवसैनिकाच्या दृष्टीनं खरं तर कालचा इतिहासातला काळा दिवस डिक्लेअर केला गेला. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एवढं मोठं गेल्या 50 वर्षात रोपटं रोवलं, त्याचे झाडं उगवले आणि ते झाडं उगवलेल्या फांद्याने गद्दारी केली. गद्दारी करून सत्तेच्या लाचारीमुळं भाजपकडे जाऊन भाजपला सामील होऊन भाजपला सत्तेच्या लाचारीपोटी जनतेला पायदळी तुडवायचं काम, ह्या लोकशाहीला पाय तुडवायचं काम भाजप सरकारनं केलेलं आहे. खरं तर केंद्र सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, कालचा जो निकाल होता तो लोकशाहीला धरून न करता त्यांच्या म्हणण्यानं निकाल दिलेला आहे. पण अजून त्यांना माहीत नाही की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता आजपासून जनतेच्या दारात जाणार आहे आणि येणाऱ्या इलेक्शनला जनता ह्या भाजपला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या 2024ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरेच होणार आहेत आणि मिंदे सरकार, शिंदे सरकार ही सगळे नायनाट होऊन ह्यातला एकही आमदार येणार नाही. आम्ही पंढरपूर शहर व तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं ह्यांचा जाहीर निषेध करतो.